चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ ग्रामपंचायतीला 3 दिवसापासून कुलूप. जोपर्यंत शासकीय अधिकारी येत नाही तोपर्यंत कुलूप काढणार नाही, नागरिकांकडून संताप व्यक्त. वडवळ येथील सटवाईनगरमध्ये नाल्या नसल्यामुळे सांडपाणी आणि पावसाचे पाणी मागील मे महिन्यापासून साचल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. याकरता सटवाईनगर येथील नागरिकांनी ग्रामपंचायतला कुलूप लावले. एक वेळा चाकूर पंचायत समितीचे बीडीओ साहेबांना वेळोवेळी कल्पना देऊनही याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे वडवळ येथील सटवाईनगर भागातील नागरिकांनी ग्रामपंचायतला कुलूप लावले होते. येथील उपसरपंच बालाजी गंदगे यांनी घटनास्थळी येऊन नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना फोनद्वारे संपर्क साधून त्यांना सटवाईनगर येथील पाणी बाहेर काढून द्या, या व्यतिरिक्त सटवाईनगर येथील पाणी 2 दिवसात बाहेर काढतो असं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं. जोपर्यंत पाणी बाहेर निघत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायतचं कुलूप काढणार नाही असा पवित्रा यावेळी ग्रामस्थांनी घेतला होता.
नागनाथ येथील सटवाई नगरमध्ये मागील 6 महिन्यापासून पाणी थांबत आहे. ग्रामपंचायतला, BDO साहेबाला, तहसीलदार साहेबाला, कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे, तरी पण अजून पाण्याची व्यवस्था केली नाही. या पाण्याची व्यवस्था काढण्याची करावी. हायवेची जी नाली गेलेली आहे त्या नालीमुळं, त्या हायवेच्या रोडमुळं पाणी थांबत असून त्या नालीचं काम करून घ्यावे.
सटवाई नगरमध्ये गेल्या मेपासून भरपूर पाणी साठून तिथल्या लोकांचे खूप हाल होत आहेत. तिथं आजही मांड्या एवढं पाणी थांबलेलं आहे आणि त्यामुळं लोकांमध्ये रोगराई पसरत आहे. त्या पाण्यामुळं रोगराई पसरत आहे. तरी ते हायवेच्या नालीचं काम झाल्यामुळं ते पाणी अडलेलं आहे. तरी प्रशासनाला माझी विनंती राहणार आहे की बुवा एवढं 300 फूट नालीचं बांधकाम पाडून, 300 फूट नालीचं बांधकाम पाडून ते बांधकाम थोडं खोली जास्त घेऊन नवीन बांधकाम करण्यात यावं. त्याच्यामुळं त्या लोकांचे हाल बंद होतील व कुणालाही त्याचा त्रास होणार नाही. आणि मी जनतेलाही विनंती करतो की बुवा आंदोलन करून किंवा हे करून मिटणार नाही, तर आपल्याला काम करूनच हा विषय मिटवावा लागेल. तरी जनतेला हात जोडून माझी विनंती राहणार आहे की ग्रामपंचायतला कुलूप लावण्यात येऊ नये आणि हे काम लवकरात लवकर मी कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करून देईन.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.